विरोधकांनी आमचा पाठिंबा घेऊन अनेक वेळा सत्ता उपभोगली, त्यामुळे त्यांना आम्हाला जातीयवादी म्हणण्याचा नैतिक अधिकार नाही, असा घणाघाती आरोप भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केला.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या विजयासाठी हेरिटेज मंगल कार्यालयात विजयी संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, शिवसेनेच्या प्रवक्त्या आमदार नीलम गोऱ्हे, आमदार तानाजी सावंत, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख, सोलापूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी, श्रीकंठ शिवाचार्य नागणसूर, विरूपाक्ष शिवाचार्य रघुनाथ कुलकर्णी, उमा खापरे, सहसंपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, महापौर शोभा बनशेट्टी, उपमहापौर शशिकला बत्तुल, सभागृह नेते संजय कोळी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश कोठे, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, पुरुषोत्तम बर्डे, गणेश वानकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, शहराध्यक्ष अशोक निंबर्गी यांची प्रमुख उपस्थिती होती. यापूर्वी शरद पवार असो, मायावती असो आदींनी भाजप सेनेचा पाठिंबा घेत सत्तेची फळं चाखली. त्यांची तोंडं खरकटी आहेत अशा शब्दात रावसाहेब दानवे यांनी विरोधकांचा समाचार घेतला.
आम्हाला जातीवादी कोण म्हणतं? आम्हाला जातीवादी म्हणतं मायावती. पण या मायावती भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री होत्या आणि लालजी टंडन आमचे उपमुख्यमंत्री उत्तर प्रदेशामध्ये होते. जर का आम्ही जातीवादी आहे तर तुम्ही मुख्यमंत्री आणि आमचा उपमुख्यमंत्री मायावती, त्या टायमाला आम्ही जातीवादी नव्हतो का? आम्हाला जातीवादी कोण म्हणतं? फारुख अब्दुल्ला आम्हाला जातीवादी म्हणतात. परंतु फारुख अब्दुल्ला मी सांगू इच्छितो की तुमचा मुलगा उमर अब्दुल्ला हा अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये आमच्या मंत्रिमंडळामध्ये होता. जर अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये तुमचा मुलगा आमचा मंत्री होता तर आम्ही याला जातीवादी म्हणण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? शरद पवार आम्हाला जातीवादी म्हणतात, परंतु आमच्याच पाठिंब्यावर शरद पवार या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि भाजपाचे उत्तमराव पाटील महसूल मंत्री होते. ज्या वेळेस यांचं जमतं त्यावेळेस आम्ही जातीवादी नसतो आणि ज्या वेळेस यांची जमाची पाळी येते त्यावेळेस भारतीय जनता पक्ष शिवसेनेला हे जातीवादी म्हणतात. मी आपला सांगू इच्छितो की जे जे जातीवादी आम्हाला म्हणतात त्यांचे सगळ्यांचे तोंड खरकटेत, आमच्या पंक्तीतून हे जेवून गेले.
आमदार तानाजी सावंत म्हणाले की शिवसेनेला विश्वासात घ्या, पदाधिकाऱ्यांना मान सन्मान द्या. आम्ही नेहमीच भाजपच्या कार्यकर्त्यांपेक्षा 10 पावलं पुढं जाऊन प्रचाराचं काम करू.
आपण विस्थापित आहोत,
जी प्रस्थापित मंडळी गेली 2014 पासून आपण त्यांना विस्थापित केलं, खऱ्या अर्थानं आपल्याला ते विस्थापित बनवत होते. आज ह्या सर्व जनतेच्या सहकार्यानं, तळागाळातल्या लोकांच्या सहकार्यानं आपण ही काय 500-700 घराणी यांना आज आपण विस्थापित केलेला आहे हे विसरू नका. आणि मग आपला केंद्रबिंदू हा आपला पदाधिकारी नसून आपला हा सर्वसामान्य मतदार आहे हे कधीही विसरता कामा नये. आणि मग त्या मतदाराच्या हितासाठी, त्या सर्वांच्या समाजाच्या विकासासाठी आपल्याला भले तो भाजपचा असेल किंवा सेनेचा असेल, नगरसेवक असेल किंवा आमदार असेल, या सर्वांना आपल्याला विश्वासात घेऊन हातात हात घेऊन काम करावं लागेल, तरच आपल्याला येत्या 23 मेचा विजय दिन बघायला मिळेल हे विसरू नका. आणि म्हणून मी माझ्या सर्व शिवसैनिकांना आज आवाहन करतोय की आपल्या पक्षप्रमुखांचा आदेश आपल्याला आहे, आपल्याला बाळासाहेबांची शपथ आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आज उद्धव साहेबांनी आदेश दिलेला आहे की त्या त्या ठिकाणी आपला धनुष्यबाण घेऊन भाजपच्या कार्यकर्त्यांच्या पुढे 10 पावलं आपला शिवसैनिक असला पाहिजे आणि हे रूपांतर आपल्याला मतपेटीतनं दाखवायचं आहे.
शिवसेनेला प्रत्येक गोष्टीत विश्वासात घेतलं जाईल असं पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले.
मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, आपल्या सगळ्या मित्र पक्षांना आपण सोबत खांद्याने खांदा हा निवडणूक लढवायचा आहे. ही निवडणूक लहान निवडणूक नाही, या निवडणुकीमध्ये आपला प्रतिस्पर्धी मोठे असणार आहे. आणि आपल्याला असं वाटत असेल की गेल्या वेळेला आपण त्यांना हरविलं, आपण गेल्या वेळेला 1.5 लाख मतांनी त्यांना आपण पराजित केलं, पण गेल्या वेळेला 3 ज्या पराजित केलं तरी माणूस पुन्हा एकदा उठून पुन्हा एकदा आपण आलं, कारण आपण त्यांना जीवन ठेवलं, हे आपल्या सगळ्यात मोठी चूक आहे. आपण त्यांना त्यावेळी चांगल्या रीतीने 3 लाख मतांनी पराभूत केलं असतं तर यावेळी आले नसते, पण यावेळी जेव्हा निवडणूक होती तेव्हा आपण सर्वांना सांगू इच्छितो आपण यावेळी 3 लाख मतांनी त्यांचा पराभूत करूया. आणि येणाऱ्या पुन्हा निवडणुकीमध्ये विधानसभा असू द्या किंवा पुढच्या लोकसभा असू द्या, कोणी त्यांचं शिल्लक राहू द्या, असं मी आपण या वेळेला पराभूत करूया. यासाठी तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना, उपस्थित असलेल्या सगळ्या नेते मंडळींना विनंती करतो की तुम्ही येणाऱ्या या 25 दिवस तुम्ही या 25 दिवस दिवस रात्र तुम्ही पार्टीसाठी, कारण आपल्याला या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी पुन्हा एकदा आपल्याला या देशाचे पंतप्रधान करायचं आहे. हे देश सुरक्षित पाहिजे, तुम्ही आम्ही सुरक्षित पाहिजे.
मोदी सरकारच्या प्रत्येक योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावं असं आवाहन प्रदेश संघटक रघुनाथ कुलकर्णी यांनी केलं.
ज्या पद्धतीने काम केलंय ते काम आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये हे येईल की शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आहे, पीक विमा योजना आहे, महिलांसाठी बेटी बचाओ बेटी पढाओ सुकन्या योजना आहे, जवानांसाठी वन रँक वन पेन्शन आहे, जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी अटलजी पेन्शनची योजना आहे, जे युवक आहेत त्यांच्यासाठी स्टार्टअप आहे, इंडिया आहे, मुद्रा योजना आहे, जे अल्पसंख्याक आहेत त्या अल्पसंख्याकांना दुसऱ्या प्रकारच्या मुद्रा योजनेचा लाभ मिळतोय.
आणि त्यामुळे जर आपण नीट विचार केला तर एवढंच नाही तर या देशातला जो 50% कदाचित गरीब असेल त्याची ताकद नसेल की बरं हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बिल भरायची, तर माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारने आयुष्यमान भारत ही योजना आणली आणि 5 लाखाचा हॉस्पिटलचा खर्च गरीबाचा करायला सुरुवात केली आणि आज तागायत सुमारे 20 लाखापेक्षा जास्त रुग्णाने या योजनेचा फायदा घेतला आहे. आयुष्यमान भारत योजना आहे. लक्षात.
भाजप सेना युतीच्या प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता या पुढील काळात काम करण्याचं अभिवचन उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी केलं.
भविष्य काळात आता सध्या काही न बोलता, भविष्य काळातही सुद्धा काही न बोलता, फक्त शहराची, समाजाची, या देशाची सेवा करणे आणि त्या सेवेत करत असताना अगोदर करून दाखवायचं आणि तुमच्या मुखातून ते तुम्ही बोला, परंतु मी काही बोलणार नाही, हे माझं कार्य राहणार आहे.
महापालिकेच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी अनेक कामं सुरू आहेत. ही कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलं.
पूर्वीच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये असतील किंवा शहरी भागामध्ये असतील, आज घरकुल मिळायचे म्हणून एखाद दुसरं घरकुल गावात चुकून मिळायचं. आज अनेकाला आम्ही सांगतोय, तुम्हाला ज्याला हक्काचं घर नाही त्यांना घरासाठी अर्ज करा, तहसीलदार करा, जिल्हाधिकारी करा. माननीय पंतप्रधानांनी ठरवलंय या देशाला 75 वर्ष पूर्ण, 2022 साली 75 वर्ष पूर्ण होणार. 75 वर्षी या देशातला कोणताही नागरिक हक्काचं घर असलं पाहिजे, त्याला पक्क घर असलं पाहिजे, हे पण माननीय पंतप्रधान आणि त्या दिशेने वाटचाल चालली आहे. या सोलापूर शहरामध्ये 30,000 घरकुलं मान्यता दिली. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रकल्प प्रलंबित होता, पण माननीय नरेंद्रभाई असतील, व्यंकय्या नायडू असतील, यांनी या 30,000 घराला मान्यता दिली. तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, हा माननीय पंतप्रधान विचार केला नाही, केवळ गरीब हा विचार केला. गरीबाला या हक्काची घरे मिळाली पाहिजे, या भूमिकेतून 30,000 घरे मान्यता दिलेली आहे. त्याचं काम सुद्धा आता सुरू झालेलं आहे. म्हणजे अनेक विषय आहेत खरं म्हणजे मी सर्व विषयावरती यायला तयार आहे, पण आपल्याला विनंती करतो या विषयावरती आपल्याला चर्चा करायची गरज नाही, पण हे समाजामध्ये बिंबवणं आता गरज आहे आपल्याला.
राज्यात भाजप सेनेच्या सरकारमध्ये अनेक विकासाभिमुख कामं सुरू असल्याचं शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे म्हणाल्या.
फार यांचं दुःखद निधन झाल्यावर एक राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवक्ता असं बरळला की मनोहर पर्रीकरांना सुद्धा काहीतरी वेगळ्या कारणामुळेच मृत्यू आलेला आहे. मी तर सांगितलं की जे असे आरोप करतात त्यांचीच पहिल्यांदा गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी चौकशी करावी की यांच्याकडे काय पुरावे आहेत की ज्याच्या आधाराने असे बेबंद आरोप करत चाललेले आहेत.
विजयी संकल्प मेळावा झाल्यानंतर महायुतीचे पदाधिकारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. यावेळी बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत, मोहिनी पत्की, लक्ष्मणराव ढोबळे, धैर्यशील मोहिते पाटील, किशोर देशपांडे, दत्तात्रय गणपा, राजकुमार पाटील, शैला गोडसे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हेमंत पिंगळे यांनी केलं, तर आभार सभागृह नेते संजय कोळी यांनी मानले.